हाय नमस्कार.
नमस्कार आमच्या भावा बहिणीला.
तर भावा बहिणींनो, मायरू आणि आई चांगले दहा बारा दिवस होते माझ्याकडे बरं का, आले होते दोघी पण. आज गेल्या ती.
आज गेली, आज म्हणजे आज गेली ती.
तसं तुमचं दाजी तर एस टीलाच बसवून देणार होतं, पण काय झालं,
हो, इष्टाला लईच गर्दी होती, त्यांना चढाय बिया नाही, म्हणजे चढायच्या अपदा उतरायच्या अपदा.
पोरगी संग पिशवी संग
हो, मग पिशव्या सामान सगळं न्यायचं म्हणजे असं झालं ना. आणि खूपच गर्दी होती एस टीला बी. दो दोन्ही दोन इष्ट्या लागल्या होत्या, पण त्या इष्ट्याला लई खूप गर्दी होती. त्याला म्हणतात डायरेक्ट म्हणतात नॉनस्टॉपच करून यावं म्हणून सोडून डायरेक्ट
तुमचं दाजी डायरेक्ट जागेवर सोडून आलं जाऊन.
जागेवर सोडून आलो त्यांना मी.
तर मायरूचा फोन म्हणजे आईच्या जीवा जीव नव्हता, कारण की तुमच्या दाजीला पण मोबाईल नव्हता. ती म्हणजे आपलं बसमध्ये बसवायला म्हणून गेलं होतं, म्हणलं की बसमध्ये बसवतो नाही तू माघारी कशाला मग, म्हणजे मीच म्हणलं होतं बसमध्ये बसवा जाईल म्हणलं, तिथं येईल म्हणलं न्यायला.
हां हां, म्हणजे बसला ती गर्दी होती, त्याच्यामुळे म्हणलं आता आता डायरेक्ट नॉनस्टॉपला सोडून यावं आता.
हम्म
नाही डायरेक्ट त्यांना सोडून चालू मग मी डायरेक्ट.
तर मग गेलं तुमचं दाजी, तर मग ह्यांनी मला फोन केला की मी सोडायला जातो. बरं म्हणलं चालतंय ठीक आहे म्हणलं, काय अडचण नाही. मग गेलं तुमचं दाजी आलं सोडून. ह्यांनी चहा पण प्यायला नाही वाटतं तिथं, चहा ही करत होती पिंकी आई.
नाही आता वेळ नव्हता चहा प्यायला एवढा. अं, पावणे पाच जागेच वाजल्या होत्या मला. आता म्हणलं पा तिथं चहा पीत बसावं तर अं, वेळ वेळच जाईल म्हणलं. त्या प्रश्न म्हणलं आता मग हे हलून गेलं बरं म्हणलं.
त्या सकाळ सकाळ भरपूर अशी गडबड गेली ना, परत मायरूला कपडे हे आणायला गेली मी, तिकडंच वेळ.
तिथं खूप वेळ गेला, एक दीड वाजले. हम्म.
आता कपडे हे घ्यायचं म्हणलं तरी काय लगे लगे चॉईस होतात का कपडे, नाही ते होत. त्यामुळं मग आणि बारक्या लेकरांचं लय कपडे काढा परत घालून बघा बसतात का नाही. त्यात काय बघितलं हो?
अं, बारा ड्रेस काढलं पूर्ण कलर टोटल, पण लय काढलं होतं, पण कुठलाच हे- हे होत नव्हता.
बाराच्या ओढच लय काढलं होतं.
म्हणजे दोन तीन मॉडेलचं बघितलं, ब्लाउज टाईप बघितलं.
हां, शेवट बाहेर आलो, पण ते मालक म्हणता काय भानगड आहे, काय झालं. मालकाला परत आत नेलं आम्हाला, त्या त्या दुकानदाराला आत नेलं मग.
काय तशी गिरायक नाही ते, पण आम्हाला काय दुसरीकडे मग म्हणलं की बघू दे दुसरीकडे जर भेटलं तर कुठं बघावं म्हणलं. मग परत त्यांनी काढलं, मग आवडला एक ड्रेस घेतला ती. मग त्यात मायरूला घ्यायच्या होत्या बांगड्या, मला म्हणायचे की आको मला आता तिला तर मी घेणारच होती. आता ते तुम्हाला सांगते, तिला लिपस्टिक हे लावायची, म्हणजे लिपस्टिक हे म्हणजे काय आम्ही पण एवढं हे नाही, लिपस्टिक म्हणजे काय तसली लिपस्टिक नव्हती मिळाली, तसलं लिप बाम असतं ना ती म्हणजे वेस्लिंगसारखंच असतं, ते लावल्यानंतर ना मग गुलाबी होत होते. तर त्या लिपस्टिक नाही ना मुलांना काहीही होत नाही.
ज्या तुम्ही ते डिस्ट्रिक्ट हां
त्या लिपस्टिकनं म्हणजे जे आपण मोठ्या बायांची वापरून जे होतो ना, म्हणजे असं होतं काळं पडतं हे होतं, तर तसं काहीच होत नाही.
त्यांना काय होत नाही म्हणजे असं.
मी लहान मुलाची लिपस्टिक घेतली होती, त्यात असंच काही जणी नावं ठेवणार नाही, ते म्हणतच होत्या पुरीला वळणच नाही, नासच झालं आणि तसंच झालं आणि लयच नाट.
हां
कुठल्या लेख मग सगळ्याच नाटते त्या पुरी,
आता कसं आहे, लहान आहे त्याला कळत नाही, म्हणजे लहानच आहे अजून थोडी, म्हणजे एवढं नाही नटते ते, पण कसं आहे आता ल- लहान मुलाचा एक असतो हट्ट, लहान लहानपणाचा एक हट्ट असतो ना.
मग काय नटत नाही त्या का? हां, कोणाला जास्त शौक असतो, कोणाला नसतो. आणि आता लहान मुलींचा खेळच ते असतो, नटा पटा हे करा ते करा.
हां, लहान कसं आहे, लहान आहे आता शेवट त्याचा हट्टच असतो तो.
आणि आणि ते कळतं आम्हाला बी थोडंफार. मी म्हणते लय जरी नावं ठेवली तर थोडं का व्हायना काहीतरी कळत असेलच की. उगाच आपलं जे उचलायचे लावायचे टाळायला पार तमाशातच जाईल आणि असेच करल हेच करल, काहीतरी बोलत बसायचं बापलायचं.
नाही नाही तसल्या तसले विचार बी म्हणजे नाही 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 तो तसं.
मान दुखते माझी. तर आज मायरू आई गेली, मला तर काहीच करमाना झाले,
आज असं सुनं सुनं वाटतं आता ते असायचं ना रोज.
लय सुन सुन वाटायले.
शुक्रवार असला की बाजार असायचा, खाया काय आणलं इचरायची, खाया काय आणलंय बाबा.
<laughs> बाबा मला पैसे द्या की बाबा मला पैसे द्या की म्हणायचे, खायला जायचे.
हां हां. बिस्किट त्याला बिस्किट त्याला बिस्किट त्याला आवड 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 होते त्याला त्याला बिस्किट आवडायचं, दुसरं नव्हतं काय आवडत.
आता काय जणींचं मला आता बोलायचं, मला आता जाऊ दे, माझी आई गेली चार दिवस आली ती पण किती वर्षात आलती हो, लय वर्षात आलती.
अं, बरेच वर्षात आले तिथे.
तिला रक्ताच्या गोळ्या होत्या तेव्हा आणले तिला, त्याच्यावर ते आत्ता आली होती.
हम्म. हो हो हो, ते आता झाले ते.
तर कायांचं म्हणणं आहे की नवरा कामाला जातोय म्हणून माहेरच्या माणसांना पुसती. होय असं आहे काय?
नाही ना, ते तसं असतं तेव्हा.
हां नाही नाही तुमचं सगळं काम करायला काय पैसे लुबडून मी माहेरच्या माणसांना देते मी कांती. हां
नाही देत.
काय बोलायचं म्हणून बोलते ते उगं काय पण. तुम्हाला माहिती आहे उलट दाजी तुमचा शुक्रवारचा बाजार आणता तर पूर्ण किराणाचा बाजार मी आणला होता काय.
हो, हिने चालला होता बाबा बहिणीनं.
आणि त्यात बी मला काय म्हणायचंय, पोचलं ना पोचलं मग काय झालं? आम आम माझ्या नवऱ्याला काय प्रॉब्लेम नाही, मला काय प्रॉब्लेम का, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? हां
नाही मला बी नाही आता काय प्रॉब्लेम, मला काय प्रॉब्लेम
आणि मग उगं काहीतरी आपलं हे करायचं. पण कसं आहे माहिती आहे का, वादविवाद कसा लावायचा हे बघते ते. तुमच्यात माझ्यात भांडणं कशी लागतील, भांडचाल काय मला?
नाही ना म्हणणार मी.
हां
सगळं डोळ्याला बघतोय सगळं सगळं म्हणजे हाताने स्वतः सगळं खर्च करतोय, त्यामुळे मग ते कळतंय ना मला बी.
आणि मग आम्हाला नाही एवढं. आणि उलट मी आता तुमचं दाजी पण तुमच्या दाजीला उलट हे जास्त लोड पण पडू देत नाही. मी देते का पडू?
नाही पडून देत लोड हे काय.
मी कसं का होईना जरी बाहेर आता क कपड्याच्या दुकानात कामातच होती, पण आता माझं काम बंद झालं आहे. कसं का होईना मला यूट्यूबचं पेमेंट दोन तीन महिन्यानं कसं का होईना येतं. पहिले पेमेंट आल्यानंतर ना मी खायला प्यायला आणते माहिती आहे का. ती पण तीन चार महिन्याचं गहू आणून ठेवत असते धान्य.
हो, गहू लागतात आणाय रोजच्या डब्याला चपात्या ह्या.
पण मला काय म्हणायचंय, माझ्या नवऱ्याला काय प्रॉब्लेम नाही, मला काय प्रॉब्लेम नाही.
कुपन जमीत पण ते व्यवस्थित नाही.
मग बोलणार नाही का नाही जरा बोलावं, पण इतकं पण नाही. असू दे, चार दिवस माझ्या आई आलती, आली बिचारी, राहिली गेली,
आनंद तेवढाच चार दिवसाचा.
मग काय तर.
ते का थोडा वेळ राहायचं काय तर तिथं नाहीच नाही. आणि त्या चार दिवसाच्या आपल्या चार दिवसाच्या आपण बी तिकडे जातोय म्हणजे ती मग त्यांचं बी कर्तव्य नाही इकडे यायचं नाही कुणाच झालं तरी
आणि तसं तर तुमचं आता तुम्ही जरी आला तर काय तुम्हाला कमी करतात का ते?
नाहीच ना.
आणि
आपला पाहुणचार करता येते, त्यांचा बी आपण केला पाहिजे. बरं आपण त्यांच्या घरी जातोय मग ते आपल्या घरी त्यांना बी पाहिजे नको होय.
येणं जाणं पण नाही,
असं आहे की त्यांना आपल्या घरी यायचं ना आपण त्यांच्या घरी असं नाही, असं नसतं ना.
तर ती मधली लोक असतात त्यांना लय पंचायत पडलेली असते त्या लोकांना,
काय ते आता लोकांना बोलून बोललं म्हणजे राग येतं, काय करायचं मग ते काहीतरी हे करायचं.
असं असतं काय.
चुकल्या लोकांचं आहे तसले काय लोक आहे चांगली, काय लोक आहे तशी.
माही काय शिराबाद झाले ते कशानं पेट पडलाय काय कळा नाही, नुसतं हात दुखतो, दुखतो लय अवघड.
ते चांगले डॉक्टर धावं थांबा एक मिनटं जरा काय करू.
तर तरी आई मायरी गेली, मायरी मग मायरीनं कशी मायरी फोनवर बोलत होते मामाकडे देखील.
मारी लय भारी बोलून बोलत होती.
तुम्हाला काय म्हणत होती?
ती बाबा जेवला का असं विचारत होती मला बरं का, पोचला का, हो पोचला का मला.
पोचला तुम्ही कधी?
म्हणलं पोचलो.
संध्याकाळ झाली सहा सात सातच्या पुढं आहे का नाही
त्याला खेळणं म्हणजे इथं आवड पटा म्हणजे खेळाय त्याला मोळे पटांगण होतं ना कोळ, हां बरोबर, त्याला मोकळं मोकळं वाटायचं ना इथं.
पोरी पोरी होत लेकर होती खेळायला.
हां मोकळं मोकळं वाटायचं.
आणि आमच्या सासूबाईंकडे जाऊन बसायची मायरो संध्याकाळची.
हो हो
मामा आलं की मामा हे आलं कामावरनं की आलं मामा मामाला करत करत ते. आता काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की योग्य तर तुझ्या सासूला दाखव म्हणून, तर मी तुम्हाला अजून एकदा सांगते व्हिडिओमध्ये, मी माझ्या सासूला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही.
नाही जाऊ शकत.
एखाद्याची इच्छा नसेल तर त्या इच्छानुसार मी आता माझ हां आता मी माझा नवरा मी व्हिडिओमध्ये दिसणार, पण आमची सासूबाई हा उगाच जबरदस्त नको आणि घरात वादिवाद नको होय,
हां त्यांची इच्छा नाही कशाला आमच्या आईची, त्यांची इच्छा नाही कशाला जबरदस्ती करायची, वादिवाद नको. हो आई बरं आहे उलट.
लय भारी आपल्या डोक्याला टेन्शन नको काय.
हां
तर चला आता तुमच्या दाजीला तर आलाय कंटाळा, आता जेवायचंय.
आज जरी कवटाळा भाऊ बहिणीनो, मी कमीत कमी तिथं पावणे पाच वाजता आलो होतो. माझं इतकं कंटाळा इतका आला इतका असा लवकर तरी लवकर चालू आहे.
तर लवकर आला, लवकर आला उलटा.
लवकर आलो, इतकं ट्रॉफिक होतं आज, जबरदस्त ट्रॅफिक होतं आज. इतकं ट्रॅफिक बाहेर निघा सुद्धा येत नव्हतं, बाहेर निघा सुद्धा
कसं काय बरं काय होतं कार्यक्रम कार्यक्रम होता आहे माझा.
होता कार्यक्रम बी. आणि इतकं जे ट्रॅफिक होतो अख्खा रस्ता जॅम होता पॅकच, अगदी सिटीसारखं स्टॉप झालता आज, इतकं पॅक झालं होती, इतकं ट्रॅफिक जबरदस्त होतं. कवाच एवढं ट्रॅफिक मी एवढं जातो पण कधी एवढं ट्रॅफिक नव्हतं, इतका ट्रॅफिक होतं.
असं काय आता तर ऊस तोडीमुळं.
आणि गाडी ऊसाचा ट्रॅक्टर लई
हम्म असं मुलं चला मग जेवायचं आहे आता आम्हाला. काय जेवाय बनवलं हे पण तुम्हाला दाखवते. तर तर मस्तपैकी आजच्या बेतात बनवलेला आहे मी मसाले भात.
आज मसाले भात बनवला बाबा बहिणी लोक. जेवण करा या.
होतं थोडं बासमती तांदूळ त्याचा भात
आता खूपच वेळ झाली बरं का, की साधारण साडेनऊ झाले ते. तसं माझं जेवायचं असतं आठ.
छान झाला का दाखव.
नाही नाही झालं.
ते पण मी करणार होते अख्ख्या वांग्याचं कालवण आणि भाकरी. तुमचं दाजी काय म्हणलं भात कर योगिता, माझं पोट जरा हे झालं काय, त्यांनी रात्री वडापाव खाल्लं होतं.
माझं रावात पोट बिघडलं होतं जरा. आता गोळी खायला जरा फरक पडला जरा.
ते मला म्हणलं की मग हलकं जेवण बनव, मग म्हणलं मसाले भात कर, म्हणलं बरं चालतंय बनवा मसाले भात. मग आता
भारी केला मस्त केला बरं का. टेस्ट झाला, टेस्ट झाला.
भात असला ह्यात तांदूळ कमी मसाला जास्त आहे. मसाला म्हणजे बटाटं, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, टमाटर. काय
सर्दी परमा सर्दी जरा थंडी आहे.
त्याच्याला मग
थंडी जरा अजून थोडी थोडी जरा कमी झाली या, पण लागते थोडी थोडी लागते गार अजून. मायरुली गारटा आहे का?
आज गारच लागा नाही उलट मला, आज गार लागा नाही. काल पण होते, काल पण जरा थंडी कमी पडली.
रात्री होती ना
रात्र होती पण एवढं
माझा रावणात गार लागतो.
एवढे नव्हतं. तुमचा काय बेत आहे सांगा, आमचं तर मस्त असा.
तुमचा बेत काय सांगा भाऊ बहिणीनं. Bye bye.